Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, जुलै 17. sharnagati ani atmparikshan. मला मिळतच राहावे ही मागणी केल्यामुळे नव्हे, तर इतरांना देत राहण्याच्या प्रयत्नांमुळेच मला स्थिरता प्राप्त झाली आहे. हीच गोष्ट आमच्या भावनिक स्थिरचित्ततेसाठी सुद्धा लागू होते असे मला वाटते. कमी अधिक प्रमाणात असलेल्या आमच्यातील कुठल्याही गोंधळाची आम्ही परीक्षा केली तर या गोंधळाची पाळेमुळे आमच्या काही रोगट अवलंबित्वामध्ये आणि त्याच्या रोगट मागण्यांमध्ये आहेत हे कळते. तेव्हा आपण परमेश्वराच्या मदतीने आम्हाला लंगड्या करणाऱ्या ह्या मागण्यांचा त्याग नेहमीच करूया. तेव्हाच आम्ही स्वतंत्र होऊ आणि प्रेमाने जगू व हा भावनिक स्थिरचित्ततेचा संदेश स्वतःला आणि इतरांना देण्यास पात्र असू. The language of the heart, पान 238, इंग्रजी. मनाच्या स्थितीत अनुकूल बदल होण्यासाठी माझ्या मद्य या रसायनावरील अनेक वर्षाच्या अवलंबित्वाने सहकार्यांबरोबर भावनिक संबंध अथवा संवाद ठेवण्याची माझ्याकडील पात्रताच हिरावून घेतली होती. बेभरवशाच्या लोकांच्या या जगात मी स्वयंपूर्ण, आत्मविश्वासू व स्वयंप्रवृत्त असलोच पाहिजे असे मला वाटत असे. शेवटी माझा स्वाभिमान हरवला व अवलंबित्व माझा सहारा झाला. स्वतःवर विश्वास ठेवण्याची अथवा इतर कशावरही श्रद्धा ठेवण्याची पात्रताच राहिली नाही. नवीन सभासदांबरोबर स्वतःचे अनुभव सांगितल्याने, sharnagati आणि आत्मपरीक्षणाने देवाकडे नम्रतापूर्वक आळवणी करून मदत मागण्याचा मला फायदा झाला. Alcoholics Anonymous.